Guys, good morning. आता आम्ही कुठं आहो ग? कुठं गंगासागरला चालल्या, मधीनच थांबल्या आम्ही. सगळ्यांची थोबारा दाखवत आम्ही, बघू शकता. जी पारले सगळी सिद्धिका, बाकी इकडं सगळी मस्त पैकी झोपलेली. इकडं पण अर्धी आहेत. ताई, कसं वाटलं बस मध्ये झोपून?
डोकं आकारलं, सुजले ना.
शकता आता.
6:30 वाजल्या, ऊन बघा कवरा.
ऊन बघा कवरा, एकदम कडक ऊन जसा. नको, तूच खा गुटखा. आणि मी नारळ पाणी पिला, मस्त होता. आणि आता चाललोय गंगासागर मध्ये अंग धुवाला. का तुझं का? आम्ही अंग धुवाला चाललो, आम्ही पाप धुवाला नाही चाललो. So, चला जाऊया. आणि बोटीन जायचं ना ग? सातची बोट आणि अजून अर्धी माग ना आमची. ही बघा किती गर्दी आहे. ती लोटतात, किती गर्दी आहे.
बघू शकता गंगासागर आहे ना, गर्दी बघा बोटीत.
जाम गर्दी झाली आणि आम्ही वरती चालले. बघा गर्दी किती झाली. आणि आवरी एकच बोटीन चालले आम्ही सगळी, बघा.
बघू शकता पक्षी.
अवतार खराब आहे, कारण आम्ही अंग नाही धुवलो. आणि आम्ही गंगासागर चाललो आता अंग धुवायला. आणि रिक्षा बघा, ही जरा वेगळीच आहे इथूनची. आणि आता जाऊ. रिक्षान बसायला जाम भारी वाटतं, कारण सगळी करून हवा लागतो.
हवा ही हवा.
कसं वाटतं मम्मी तुम्हाला? आई?
सगळी पामले.
पामल्यान, कारण अंग
सगळी चालल्यान पाप धवाला.
पाप धवाला चालले.
फक्त पाप केलं ना ते धवाला चालल्या.
मस्त हवा येते, जाम भारी वाटतं. हो, पाप आता करू नका, धवाला चालले. आम्ही पोचलो बीच जवळ आणि इथं झारा बघा कवरी भारी दिसतात. कणाची झारान माहित का? माहित नाही कणाची झारान, पण जाम भारी दिसतात. आणि इकडे बघा, आता आम्ही पोचूच समुद्राजवळ.
आणि इथं गर्दी नाही, इथंच थोडी गर्दी दिसत, बाकी कुठं गर्दी नाही दिसत. आणि हवा भारी बीच आहे ना. तुम्ही पण जावा आता अंग धावाला. पहिला मम्मी सवी गेल्या कारण आमची आणि सोनू दीदी सवी चालल्या बघा. आणि बाकीची फॅमिली पण गेले. आता आम्ही पण जातो आणि पिला पण देतात, पिता नाही देता ना या आठवण आली ना. आता ही मला खाऊन बघ ग. हॅलो,
अगं लो ना या.
चला सगळी आवाज. आता आम्ही चाललो. बंगाल्यांच्या बांगड्या बघा, व्हाईट आणि रेड.
भेटील ना जगन्नाथपुरीला पण.
आम्ही निघलो बीच वर.
मीनाला बोलू बोलू.
का जायला ग?
तो कंचीतरी मंदिरात.
कंचीतरी मंदिरात चालली आहोत. आता अंग लावलो सगळी आणि आता जाऊ मंदिरात. मंदिरात आल्या पाया पडायला बघा.
जय हनुमान,
हनुमान, सीताराम,
राम राम सीता.
आणि माहित नाही. आणि इथं गर्दी आहे.
पिंक चालू आहे. तिथं आम्ही एक जहाज पण बघलेला नाही. इथं पण जाम काही बी भारी आहे. सगळी घेतले जहाज आम्ही घेतले बाबूला सायकल आमची शालन जायला. तर इथं जाम भारी भारी लाकडाच्या वस्तू आहेत. तर बघू आता. ही बघा जहाज, तिथं सायकल.
काही बघू शकता तुम्ही कवडी भारी मूर्ती आहे.
काहीच बाबू इथं घेर टाकायला बसले. त्यांना मदत म्हणून. बघू शकता बाबूने पकडले. आणि इथं जिजूसा बसले ना. अवतारा बघा. सगळी फॅमिली पण आता सगळी तिकडं नाही. याचा भोंगा डेंजर.
तर नाश्ता करायला आलो आम्ही आणि इथची फेमस स्वीट मिष्टी दोई आता आम्ही टेस्ट करून बघणार आहोत आणि कशी लागतं ते बघूया. पहिल्यांदाच खातो.
गाईज बघू शकता इथं व्हेज बिर्याणी बनवले ना आम्ही जेवायला बसल्या नाही. इथं बाबूचा खाना चालू आहे. आई कशी आहे बिर्याणी?
गंगू मी तर झोपल्या झोपल्या मी.
हिने आयडिया दिली.
जिजाजींच्या चांगला ताकाला.
अगं मीठ मसाला द्यायला
हो ना, मीठ मसाला.
चॉकलेट
सगळ्या
पडले बघा.
ए ताई, तुला आम्ही काहीतरी इच्छी का कुठं आहो आपण?
पुरीला कलकत्ता.
जास्त असेल तो आपलं फोन
इथलाच होतो.
कवरा भारी आहे. ए जेलतो ना आपण इथं.
अय मोजा मोजा सगळ्या. Tick tick one, tick tick three. आवाज नाही येत. आवाज नाही येत.
गाणी का बोलला आम्हाला समजायला तर छान.
तेरे नाम. हो ना. एक एक तो वाल्या.
आकाशात बाय माझा विमानान उडते विमान गो आकाशात आई माझी विमानान
गण.
ये बाबू इकडे एन्जॉय कर, खिडकी सोड, चल इकडे हो.
चले
कसा कसा चला तो तो चल ना मा.
आम्ही गाणी चालू करतो, तू बोल ना आमच्या साईडच्या पण.
करून बोल, सगळं ऐकू येतं आम्हाला.
तुझ्यात जीव. हा, बोल. ए, बोल.
बाबा.
कबूतर जा.
एवढा नाही, एवढा नाही. तो क आहे, क.
कसा बोल?
कबूतर जा जा.
सुरुवात आहे. जा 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 पहिला जा.
झ दिली आम्ही तुम्हाला.
हा?
ए पण झ नाही, झ आहे.
झ, झ, झ ना? झिलमिल झिलमिल पाऊस धारा बोला.
बोला बोला. आपलं तू जेवताय ते.
झिलमिल झिलमिल पाऊस धारा.
ए झिलमिल नाही, रिमझिम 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 होतो.
निशाणा झाला. टिक टिक एक.
टिक टिक तीन.
आगीन गाडी दुराच्या रेषा हवेत गाडी पलटी झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊ मामाच्या गावाला पाहूया. या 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 या.
या गो दांडा.
झाले झाले.
चल या दांड्या जेल्या. टिक टिक एक.
शालीमार स्टेशन आलोय कारण की
आम्ही इथून चाललोय जगन्नाथपुरीला जायचंय. तर ताई,
आम्ही इथे शालीमार स्टेशनला आहोत कोलकाता. आता इथून आम्ही जगन्नाथपुरीला जाणार.
कसं वाटतं?
जस्ट पोहोचलोय, अजून एक तास आहे आमच्या ट्रेनला.
ये चड्डी बनियान क्या बोलेंगे?
आम्हाला शॉपिंग करायला जायचं आहे, पण अजून आमचा प्लॅटफॉर्म भेटत नाही.
टकलू.
फिरवला नाही.
गाय आम्हाला कलकत्त्याच्या गल्या दाखवल्या आणि रस्ते दाखवले आणि ते पण गाडीन बसून, बाजार दाखवले तो पण गाडीन बसून. तुला का बोलायचं याबद्दल? जाऊन दे आता. हो, नुसतं गाडीन बसून दिवस लोटल्यान.
पुरीला चालल्या त्याच्यासाठी आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि आता आमचं जेवण चालू आहे. तर आम्ही सकाळच्या 8 वाजता उतरणार आहोत, तेव्हा तुम्हाला दाखवू. आजचा दिवस आपल्या ब्लॉगचा एंड इथंच होतो. Bye bye, good night. उद्या नेक्स्ट ब्लॉग.